नमस्कार, Sadhi Sudhi Leva या चॅनलवर मी वैशू तुमचं स्वागत करते. आज आपण पाहणार आहे भरेल कारल्याची भाजी. भरेल कारलं, भरेल म्हणजे ते मधून चीर देऊन दाण्याचं कूट भरता, असं मस्त लागतं भरेल कारलं. पा भरेल कारलं कसं करता आता. तर गॅस पेटवलाय आपण आता, तव्यावर दाणे भुजी घेऊ आपण. 2-3 जणांसाठी एवढे दाणे पुरे होता. पा 2-1 मोठा दाणे आहे हे, मस्त खरपूस भुजाचे हे दाणे. पा एक 5-10 मिनिटात भुजाई जात. हे आपले दाणे भुजून झाले. आता हे कारले घेतले आपण. पा कितले कवडे कवडे कारले पा, मस्त हिरवे कच्च कारले. आता यायले धुई घेऊ जरा आपण, माटी गिटी लागेल असते कारल्याले तर धुई घ्यायचे चांगले. हे आपण ना कारले धुतले. आता यायले ना एका बाजूनं अशी सुरीनं चीर द्यायची. चीर दिली का रे त्याले पाहत जायचं चांगलं. मधी चीर दिली की असं मधी पाहायचं, म्हणजे काय कोणतं कोणतं कारलं किळेल निघतं ना, म्हणून हे कारले चांगले पाही घ्यायचे, मधी चेक करी घ्यायचे चिरीसन, चांगलं आहे का किडेल आहे असं नीट पाहणं पडतं, कारण ते लवकर समजत बी नाही. किडेल असलं तर असं पाहणं पडतं चांगलं. आता हे दाण्याचं भुकूट करू आपण. दाण्यामध्ये मीठ, हळद, तिखट, लसूण हे सगळं टाकलं आहे. ज्याले पटतो त्यांना थोडासा गरम मसाला बी टाकवा, नाही टाकला तरी चालतो. हे बा असं थोडंसं जाडसर कूट करून घेतलं आहे मी ना. हे असे कारले सगळे भरी घेतले ना दाण्याच्या कुटानं. आता तेल तपवलं आहे आपण ना, तेलात मोहरी, जिरं हे टाकी घेऊ आपण. आणि पहा हिंग थोडंसं टाकू. आता हे हिंग टाकला तेलात की हे भरेल कारले आहे ना, तसे तेलामध्ये सोडी द्यायचे मस्त. आता दिसत असेल तुम्हाला हे तेल इथलं जास्त होईन, पण पाहिजा तुम्ही भाजी तयार होईन आपली पुरी तवा तेल दिसतं का भाजीत म्हणून. असे हे कारले सगळे तेलात सोडीसन त्याले वाफवर होऊ देणं पडतं नुसतं. वाफवर असे नरम कारलं शिजतं, पाहिजा कितलं मस्त शिजतं कारलं ना, काही जास्त टाईम बी नाही लागत, पटकनचं शिजता कारले, 15-1 मिनिटात होते हे भाजी. डायरेक्ट कच्चे कारले हे काय मिठात घोळता बाया आणि काय काय करता, काहीच नाही करी पाहिजा असे कारले असे मस्त लागता ना. आता हे बा तेलात टाकले ना, झाकण ठे देऊ 5 मिनिटांनं परत गॅस लहान ठेवायचा बरं, पण मोठ्या गॅसवर जई जाता. 5 मिनिटांनं हे हलवू पण हिरवं दिसतंय बारे कारलं बारे, अजून याला शिजू देणं पडेल.
हे हलय चालय करीसन जास्त हलवायचं नाही मग असं जोराजोरात, नाही तर ते भुगुट खाले पडी जातं तेलात. असं हलक्या हातानंच हलवायचं. झाकण ठेवी देऊ आता आणि परत होऊ देऊ बारे. हिरवे दिसताय कारलं पा, दिसतंय का तुम्हाला? झाकण ठेवी देऊ आता परत 5 एक मिनिट. गॅस लहानच ठेवायचा बरं, मोठा करायचाच नाही. हे पहा आता कारल्याचा रंग बदलेल दिसतोय, आपले शिजत चालले आहे कारले आता. आता परत कारल्याले थोडं थोडं हलई घेऊ आपण, खालचं वरते इकडून तिकडून असं हलई घ्यायचं आणि परत अजून 5-1 मिनिट शिजू देते मी ह्या कारल्याले, म्हणजे कसं नरम चटक होई जातं कारलं मस्त. हे पहा एक कारलं काढलंय मी न, पाहायले शिजलाय का नाही. हे पहा गरम बी लागताय गैर पण हाताले, पण कारलं शिजलंय पहा, गैर मस्त दाबात आहे. हे पहा असा हातावर एकदम मुलायम दाबात ते, असं शिजलं पाहिजे कारलं, नाही तर मग ते कच्चं राहिलं की चांगलं नाही लागत. हे परत आता आपण कढईत टाकी देऊ हे शिजेल कारलं, म्हणजे शिजलंय कारले, आता आपली भाजी होत आली आहे. आता काय करू, हे उरेल भुगट आहे की हे उरेल भुगट आता या कारल्यावर टाकी द्यायचं. आणि आता काय एक महत्त्वाचं म्हणजे हे भुगट टाकलं का रे की गॅस चालू बंद चालू बंद करत राहायचा. एखाद मिनिट बंद करायचा, परत एखादा मिनिट चालू करायचा, म्हणजे हे भुगट न बहिणी जात नाही. तर तुम्ही जर चालूच ठेवला आणि झाके ठेवलं, आपण झाकण ठेवणार आहे याच्यावर, ते भुगुट बही जायचं हे राहतं, धाक राहतो. म्हणून काय करायचं, दोन चार दार एक दोन एक दार गॅस चालू बंद चालू बंद करायचा, एखाद मिनिट चालू करायचा, परत बंद करायचा. असं बिलकुल लहान बर्नर जर असलं ना, न ते लहान ठेवलं ना तर मग काही हरकत नसते. पण कसं आता कोणाचा गॅस 2 बर्नरचा असतो, कोणाचा 3 बर्नरचा असतो, म्हणून मग काय करायचं, भुगूट टाकलं की एखाद मिनिट बंद करत जायचा, एखाद मिनिट चालू करत जायचा. असं 2-3 दार केलं का रे की हे भुगूट बी एकदम तेलात मस्त होई जातं. आता पहा झाकण ठेवलं होतं 5 मिनिट, पहा कितलं मस्त झालं हे. मी बंद करेल होता 1-2 मिनिट गॅस. भुगूट दिसतंय का तुम्हाला? बैल बुएल एकदम मस्त झालाय. तेल पहा ना दिसतंय का भाजीत तेल जास्त होईल ते ना सगळं हे होई जातं, मुरी जातं तेल. ह्या दाण्याचं कूट टाकतो ना आपण मागून, मग मस्त मुरी जातं ते. आता हे भाजी आपली होतच आली आहे, म्हणजे झालीच आहे. थोडंसं झाकण ठेव अजून एखाद मिनिट, मग झाली आपली भाजी तयार. हे बघा कशी मस्त दिसते, तोंडाला तर पाणी सुटतंय माय.
झालं आपलं भरेल कारलं तयार, 15 मिनिटात तयार होतं. असं टेस्टी लागतं, बनवीसन खाईपा कडू नाही लागत की काही नाही. नाही तर काय तामझाम करता बापा, ते मीठ लावा, ते पाणी निपोया, त्याले काय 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 करता बाया. पण मी कच्च्या कारल्याला चीर दिली की तिच्यात भुगुट भरलं की ते तेलात मस्त 15 मिनिटात अशी भाजी होते मस्त. तुम्ही करी पा ना खाई पा, बिलकुल कडवट लागत नाही. आणि आता थोडंफार असं तसं एवढं तेवढं लागलं तर त्याचा गुण आहे तो. आणि ते औषधी बी राहतो तो गुण. डायबिटीजला चालतो, लयच आजारावर चालतं. म्हणजे भाजी हे एक औषधच असते. बरं, तुम्ही तशी अशी भाजी करी पहा ना खाई पहा, मग सांगा मले. आणि गैर वेळ काढीसन माय व्हिडिओ तुम्ही पाहत राहता. माय व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असले ना तर माय Sadhi Sudhi Leva या चॅनलला सबस्क्राईब बी कर जा बरं, शेअर बी कर जा. तुमच्या सगळ्याचे गैर धन्यवाद. माय व्हिडिओ तुम्ही गैर वेळ काढीसन पाहत राहता. भाज्या करी पाहत जा, मी सांगते तशा, आणि मला सांगत जा आवडता का तुम्हाला मी सांगते तशा भाज्या, तुमच्या करेल कशा होता ते सांगत जा. तुम्ही कुठून पाहताय व्हिडिओ ते बी सांगत जा, म्हणजे मला समजत जाईल की कुठून कुठून पाहताय तुम्ही. सगळ्याचे धन्यवाद.